मी अजूनही पुस्तकं वाचतो, पुस्तकामधून माहिती घेतो.
हं, हं.
कारण काय आहे की सध्या जरी ChatGPT असलं, जरी Google असलं, तरी हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत ना सगळे, हे अल्गोरिदम बेस्ड आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे Instagram किंवा YouTube वगैरे.
बरोबर.
हे तुम्हाला तेच दाखवतात जे तुम्हाला बघायचंय.
बरोबर.
तुमचा तो एक पर्स्पेक्टिव्ह बनवतात.
बरोबर.
म्हणजे हिंदुत्ववादी व्यक्तीला हिंदुत्ववादीच रील्स येणार आणि त्याचा तो माइंडसेट तसाच बनणार.
बरोबर. ह्याच्यामध्ये मेन प्रॉब्लेम हा झाला यंग जनरेशनचा, की जे कंटेंट आज येतंय समोर आपल्या, तर ते 100% खरं आहे आणि ते खरं आहे म्हणून मग मी पण तेच करणार.
हं. <chuckles> तेच करणार. <chuckles>
ही सगळ्यात मोठी चूक आहे.
तुम्ही एक्सपर्ट आहात. तुम्ही एवढ्या वर्ष तुम्ही त्या इंडस्ट्रीत बघितलं.
येस.
तुम्हाला माहिती आहे की बाबा हे केल्याने हे होईल, हे ॲक्चुअल रिअल लाईफ एक्सपिरियन्स घेतला.
हां.
पण ते लोकं सांगत असेल की हेच खरं.
हेच खरं. सो आता मी बघते की जेनझीज जे आहेत, तर ते काय करतात की ते रील बघतात आणि त्यांना असं वाटतं की हीच रिॲलिटी आहे. जसं की आता एखादा एक्झाम्पल देते मी, एखाद्या रीलमध्ये दाखवलं गेलं की तुम्हाला सुट्टी घ्यायची तर तुम्ही ना सॉरी लिहा.
ओके.
HRला सॉरी लिहा आणि मग ते मेम्समध्ये आलं, त्यांनी ते बघितलं, त्यांनीही तेच केलं आणि हेच होतंय.
हां. <chuckles>
सो माझा यंग जनरेशनला आणि तुम्हाला हाच सल्ला असेल की जे असतं, जे दाखवलं जातं ते खरंच खरं आहे का?
हम्म.
हे व्हेरिफाय केल्याशिवाय बिलीव्ह करू नका.